नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपली रथसप्तमी 2025 4 तारखेला मंगळवारी येते. तर बघा, रथसप्तमी आपण सूर्यभगवानांची पूजा करत असतो व दूध वगैरे उतू घालवत असतो. तर हे का केलं जातं? तर बघा, रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची आपल्याकडे थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्यभगवानांची पूजा केली जाते, म्हणजे हा दिवस पूर्ण सूर्यभगवानांना आपण अर्पण करतो. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्याच्या संबंधात जाणून घेण्याची गरज असते. यासाठी सूर्याची नाही का पूजा करणं ही प्रथा आहे. बघा, संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत आपण सूर्यभगवानांची पूजा करत असतो. बघा, अर्घ्य देत असतो किंवा दान करत असतो, परत गंगा स्नान, ह्या गोष्टींना खरंच खूप सारं महत्त्व आहे. म्हणजे संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तर या गोष्टींना खूप महत्त्व आहे. तर हे गोष्ट आपण का करायची आहे? तर बघा, रथसप्तमी हा दिवस आपण साजरा करतच असतो. बघा, सूर्यभगवानांचा एक जन्मदिवस म्हणून एक साजरा केला जातो. पण हा दिवस का साजरा केला जातो? बघा, आपल्या शरीरातील व्याधी रोग नाहीसे होण्यासाठी किंवा डोळ्याचे, त्वचेचे, हाडाचे आरोग्य सुधारण्यासाठी किंवा आपल्या चेहऱ्याचे, त्वचेचे तेज वाढवण्यासाठी आपण सूर्यभगवानांची पूजा करायची आहे. सूर्यभगवानांचे आपल्यावरती भरपूर उपकार आहेत. बघा, सूर्यभगवान आपल्याला रोज प्रकाश देत असतात. आपल्या अंधकार जीवनाला प्रकाश देणारा एक देव आणि आपण एकच देव, एकमेव असा देव आहे की सूर्यभगवान, की आपण त्यांना प्रत्यक्षात बघू शकतो. बघा, आत्ताच्या ह्याच्यामध्ये आपल्याला कितीही पूजापाठ केले तरी आपल्याला देव दिसतो का नाही आहे? तर कारण त्याला खूप असं हे करूनसुद्धा आपल्याला देव दिसत नाही. फक्त एकच देव आहे, फक्त ते सूर्यभगवान, की आपण रोज सकाळ सकाळी त्यांना आपण बघू शकतो, त्यांचे आपण दर्शन करू शकतो, असा एकमेव देव आहेत. कारण हा महिना पूर्ण सूर्यभगवानांना अर्पण असतो. बघा, जर रविवारी या पौष महिन्यामध्ये जर रविवारी आपण सूर्यभगवान अर्घ दिल्यानंतर बघा खूप असं म्हणजे नाही का आपल्याला पुण्य भेटत असतं आणि आपण जर रविवारी दिलंच पाहिजे अर्घ. आणि रथसप्तमीला तर आवर्जून आपण पूजा करणार आहोत. रथसप्तमी हे रथात बसलेल्या म्हणजे 7 घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्यभगवानांचा फोटो असेल तुमच्याकडं किंवा नाही का नसेल तर तुम्ही नाही का असं प्रिंट वगैरे काढून घ्या आणि त्याची तुम्ही पूजा करायची आहे रथसप्तमीच्या दिवशी. आणि बघा, ह्या गोष्टी काम केल्या आहेत. बघा, आपण त्यांच्या म्हणजे उपकाराची आपण काय म्हणतात आपण भगवान सूर्यभगवानांच्या उपकारांची आपण परतफेड करू शकत नाही, तरी पण आपण त्यांच्या म्हणजे आपण एक उपकाराची परोपकार म्हणजे एक आपल्यातली भावना आहे त्या दिवशी म्हणून आपण ते साजरा करायचा आहे. सूर्य हा सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. बघा, सूर्यभगवान नाही उगवले तर काय होईल हा विचार कधी केला आहे का तुम्ही? बघा, किती पूर्ण आपल्या जीवनामध्ये अंधकार होईल, आपल्या शेतामध्ये पिकधान्यामध्ये वृक्षवेली वाढतील का नाही होणार, म्हणजे वाढणार नाही आहेत. तर ह्या गोष्टीसाठी कारण सूर्यभगवानांचे खूप आपल्यावरती उपकार आहेत की ते उगवल्यानंतर किंवा ते दिसल्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवात होते आणि ते ह्याच्यानंतर आपल्या दिवसाची नाही का शेवट होतो. म्हणून तर रथसप्तमी खरंच खूप असा महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही आवर्जून या दिवशी सूर्यभगवानांची पूजा करा. घरामध्ये आवर्जून तुम्ही नाही का बघा ते तांब्याचं सूर्यभगवानांचं असं नाही का सूर्याचं असं म्हणजे हे भेटतं, तेही तुम्ही आणलं तर खरंच खूप छान आहे. ते नाही भेटलं तर तुम्ही रथामध्ये बसलेले सूर्यभगवान त्याचा तुम्ही आवर्जून तुम्ही त्याची त्या ह्याची फोटोची आपण पूजा करायची आहे. तर बघा, सूर्य हा महान कर्मयोगी, कर्माचा आदर्श, प्रेरणा देणारे आहेत. त्याचे निरपेक्षपणे कर्तव्य करणारे. बघा, त्यांनी कुठली आपल्याकडून अपेक्षा करतात का, म्हणजे निरपेक्षपणे कर्तव्य पार पडतात, त्यांनी उपकारदाता आहेत. सूर्याचे हा गुण आपल्याला शिकला पाहिजे बघा. म्हणजे हा गुण सूर्यभगवानाचा आपण घेतला पाहिजे की कुणाकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता आपले कर्म आपण केले पाहिजे, कारण त्याचं कर्म आपण जेवढे चांगले कर्म कराल त्याचं आपल्याला चांगलेच फळ भेटत असतं. <clears throat> तसेच बघा, आपल्या म्हणजे सूर्याच्या किरणांपासून बघा, लहान बाळांना आपण सूर्याची किरणं देतो तर आपल्याला सूर्यकिरणापासून व्हिटॅमिन डी वगैरे मिळतं. कारण आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप असं महत्त्वाचं सूर्यांची किरणे असतात किंवा ऊन हे खूप असं महत्त्वाचं आहे. तर यासाठी आपण सूर्यभगवानांची पूजा केली पाहिजे. तर बघा, आता आपण हे मंगळवारी करायचं आहे. आणि आता बघा रथसप्तमीचा उपवास, तर हा उपवास कोणी धरायचा आहे, तर हे व्रत कोणीही करू शकतं. असं कोणत्याही गोष्टीचं नाही का हे नाही की तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता. पण जास्त म्हणजे ज्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात त्यांच्या एक प्रत्येकाच्या राशीमध्ये, प्रत्येकाच्या म्हणजे कुणाच्या राशीमध्ये जर सूर्यग्रहाची स्थिती कुमकुवत असेल त्यांनी आवर्जून हे उपवास करायचे आहेत. तर हे उपवास किती दिवसाचे आहेत बघा, 7 दिवसाचे आहेत. 30 तारखेला सुरू होतात, 30, 31, 1, 2, 3, 4, 4 तारखेला रथसप्तमी येते. तर आवर्जून तुम्ही हे उपवास करायचे आहे. याच्यामध्ये काही नाही, तुम्ही नाही का जे खाऊन उपवास करत असाल तसे उपवास केले तरी चालतील. आणि त्या उपवास जेव्हा कराल तुम्ही तेव्हा रोज सकाळी जेव्हा 30 तारखेपासून सकाळी तुम्ही सकाळी लवकर म्हणजे लवकर उठून आंघोळ वगैरे करून ज्यांनी उपवास नाही करणार त्यांनीसुद्धा ह्या 6 दिवसामध्ये सूर्यभगवानांची पूजा करायची आहे. तर काय करायचं, तर लवकर उठून तुम्ही नाही का तुमच्याकडं नाही का ह्याच्यामध्ये टेरेसवरती जाऊन जेव्हा सूर्य आपला उगवतो तेव्हा दिसत असेल तर तुम्ही टेरेसवर जाऊन त्यांची पूजा करायची आहे. उपवास आहे ते तर लोकं करतातच, पण ज्यांचा नाही त्यांनीही आवर्जून करा. तर टेरेसवर जाऊन तुम्ही हळदी कुंकू पंचारती ताट वगैरे घेऊन जायचं आहे. एखादं फळ वगैरे ताटामध्ये ठेवलं तरी चालेल. नंतर एक तांब्याचा तांब्या, त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये थोडे हळदी कुंकू अक्षता तीळ आवर्जून टाका, थोडं दूधही टाका. आणि हे तुम्ही रोज सकाळी अर्घ्य द्यायचं आहे. 6 दिवस आवर्जून तुम्ही हे अर्घ्य द्या. व तुम्ही हे अर्घ्य दिल्यानंतर ना <clears throat> अशा आपण ज्यांचा उपवास आहे ते तर 7 दिवस पूजा करतात, तर तुम्हीही करा. आणि लास्टच्या दिवशी आपण सूर्यभगवानांची पूजा करून, म्हणजे लास्ट दिवशी त्यांचा जन्मदिवस म्हणजे का मानला गेला आहे, कारण सूर्याची किरणे पहिल्यांदा पृथ्वीवरती पडली होती या दिवशी, रथसप्तमीच्या दिवशी. म्हणून हा नाही का रथसप्तमी हा सूर्य भगवानांचा नाही का जन्मदिवस असा मानला गेला आहे. तर त्यामुळे त्यांना रथामध्ये बसलेले विराजमान झालेले असा फोटो बघा स्क्रीनवर दिसतोय, तसा फोटो सेम तुम्ही करून त्याची पूजा करा. <clears throat> तर ह्याची आपण अशी पूजा करायची आहे. आणि लास्ट दिवशी दूध का उतू घालवायचं आहे, तर आपण हा नैवेद्य म्हणून आता सूर्यभगवान आपण त्या दिवशी पोळ्या वगैरे करतच असतो. प्रत्येकाच्या भागामध्ये कसं वेगवेगळी पद्धत असेल असं आमच्याकडे पोळ्या वगैरे करतात. तर पोळ्या करायच्या आहे. त्याच्यानंतर गावाला बघा गाईचं शेण, आपलं गाई किती पवित्र मानले की ते बघा 33 कोटी देव गाईच्या पोटात वास करतात. तर आपण ह्या नाही का गाईच्याच शेणाने आपल्या इकडं सारवलं वगैरे जातं किंवा त्या गौऱ्या असतात गाईच्या शेणाच्या. आता बघा समिधा म्हणता काही गौऱ्या म्हणतात, तर आपल्याला ह्या पूजेच्या दुकानामध्ये मिळून जातील किंवा गावालाही भेटतील. तर ते आपण काय करायचं आहे, तर त्याच्यावरती तुम्ही ते दूध थोडंसं आपल्या गाईचंच दूध घ्यायचं आहे. गाईचं दूध आणि गाईच्या गौऱ्यामध्येच ते आपण दूध आपण शिजवायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे आहे, थोडे तीळ, साखर आणि दूध. आता हे ते काय करायचं आहे, त्या दिवशी जेव्हा आपले सूर्यभगवान म्हणजे जेव्हा सूर्य उगवणार त्याच्या आधी आपण ते गरम करायला ठेवायचं आहे. ते गरम झाल्यानंतर नाही का, आणि ती छोटंसं बोळकं असतं बघा, गुंडगी म्हणतात त्याला, ते आपण घ्यायचे आहे व त्याच्यामध्ये ते दूध वगैरे ठेवून आणि त्याच्या खाली तुम्ही आवर्जून स्वच्छ असं, आता तुम्ही बाहेर फरशीवरती करणार असाल तर थोडं पुसून वगैरे घ्या. जर तुम्ही असं थोडं जमिनीवर बाहेर गावाच्या ठिकाणी तर बाहेर जमिनीवरच आपण करतो, तर तिथं थोडं गाईच्या शेणाने नाही का असं थोडं छान असं सारवून घ्या, त्याच्यावरती रांगोळी वगैरे काढा छान आणि तिथं गाईच्या गौऱ्या वगैरे ठेवा, त्याच्यावरती ते तुम्ही गुंडगी ठेवायची आहे व त्याच्यामध्ये ते दूध आपण गरम झाल्यानंतर बघा आपण ते सूर्यभगवानांना नैवेद्य म्हणून आपण ते उतू घालवत असतो. तर ते उतू गेल्यानंतर बघा ते कोणत्या दिशेला जातं, तर सूर्यभगवान जे उगवतात पूर्व दिशा, त्या दिशेला गेल्यानंतर सगळ्यात खूप असं छान मानलं गेलं आहे किंवा उत्तम मानलं गेलं आहे. जर तुम्हाला तसं वाटत असेल थोडंसं नाही का तुम्ही त्या साईडला असं जास्त दूध थोडं कल म्हणजे हे करून ठेवा, तर त्या साईडला ते दूध उतू जाईल. तर अशा प्रकारे साधी व सोपी पूजा आहे. आणि तुम्ही घरामध्येही सूर्यभगवानांचा फोटो वगैरे असेल तर तो मांडून तुम्ही पूजा वगैरे अशी पाटावरती मांडा, सूर्यभगवानांचा फोटो ठेवा, त्याचा नाही का असं हळदी कुंकू वगैरे व्हा, त्याच्यानंतर गोड काही ते प्रसादाचं ठेवा, तुपाचा एक दिवा नाही का लावून ठेवा, तिथं धूप वगैरे लावा आणि अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करा. आणि त्या दिवशी आवर्जून सगळ्यांनी घरातल्यानी सूर्यभगवानांना अर्घ द्या. रथसप्तमीला तर तुम्हाला ह्या 7 दिवसात जमलं तर खरंच खूप छान आहे, तुम्ही 7 दिवस द्या. आणि नाही 7 दिवसात जमलं तर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी तर आवर्जून द्या. तर बघा या दिवशी तुम्ही जेवढी इच्छा तुमच्या मनामध्ये असेल ते बोलत तुमच्या सगळ्या पूर्ण इच्छा तुमच्या पूर्ण होते. सॉरी, तर तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, तर हे असं म्हणजे काही गोष्टी नाही का आपण करत असतो ना, खरंच खूप छान असतात. आपण ह्या पूजाविधी वगैरे करतो, खरंच खूप छान असतं. आणि आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, सूर्यभगवान आपल्यासाठी एवढं करतात तर आपण एक दिवस तर एवढं करू शकतो. तर तुम्ही आवर्जून नक्की असं करा. आणि तुम्ही घरामध्येही आवर्जून नाही का सूर्यभगवानांची तुम्ही नावं घेत आपण पूजा वगैरे करायची आहे. ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, जेवढी सूर्यभगवानांची नावं आहेत तेवढी तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जेवढी येतील तेवढी तुम्ही घ्या आणि नसेल येतील तर पूजा करताना तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र वगैरे यूट्यूबला लावा व तुम्ही ही पूजा करा. तर तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.